सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात यंदा पावसाच्या संततधारेमुळे केवळ सद्यस्थितीत 63.36% खरीप पिकांची पेरणी झालेली आहे. याच तारखेला मागील वर्षी 72% पेरण्या ह्या पूर्ण झालेल्या होत्या. पाऊस विश्रांती घेत नसल्यानं याचा परिणाम क्षेत्रवाढीवर होतोय. भात लागवड गेल्या वर्षी 30% इतकी झालेली होती. यंदाच्या वर्षी आतापर्यंत केवळ 8% इतकी भात लागवडच झाली आहे. नाशिक जिल्ह्यात खरीप पिके जोमानं वाढत असली तरी गेल्या 10 ते 12 दिवसापासून पावसाची संततधार सुरू झाल्यामुळे पिके पवळे पडण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. जमिनीला वापसा मिळत नसल्यानं मका आणि सोयाबीन पिके धोक्यात येऊ शकतात. त्यामुळे आता पेरण्या या रखडलेल्या आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.